नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता सध्या बऱ्याच महाराष्ट्रातील जवळजवळ 80% भागामध्ये पावसाने थैमान घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर 30 जिल्ह्यांना याचा मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. तर बघा, त्याच्यामुळे तात्काळ पंचनामा करण्याच्या सूचनासुद्धा माननीय कृषी मंत्री भरणे मामा यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे याच्यासाठी बऱ्याच ठिकाणचे ज्यांचा ऑगस्टमध्ये झालेला होता त्यांच्या बऱ्याच जणांचं पंचनामे झालेले आहेत. परंतु काही कारणामुळे ज्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे अशा ठिकाणी पंचनामा करताना अडचण येत आहेत. त्याच्यामुळे युद्ध पातळीवर येणाऱ्या काही दिवसामध्ये पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. त्याच्यामुळे बघा, आता याच्यामध्ये आपण इकडे पाहिलं तर कडा आष्टी या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तसेच सीना नदीला सुद्धा महापूर आलेला होता. त्याच्यामुळे सीना नदीच्या आसपासचे जे काही गावे आहेत त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं. आता याच्यामध्ये बघा, 30 जिल्हे नेमकं कोणते कोणते, तर याच्यामध्ये आपण पाहिलं तर त्या 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांना पावसाचा फटका बसलेला आहे. आता आपण पाहिलं तर या सप्टेंबरमध्ये 17,85,714 हेक्टर क्षेत्र हे अतिवृष्टीमुळे बाधित झालेले आहे. आता याच्यामध्ये सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, उडीद असेल, तूर असेल, ऊस असेल, कापूस असेल, अशा इत्यादी बऱ्याच पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे. तर या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे तात्काळ पंचनामे करून आता सध्या आपण पाहिलं तर पंचनामे अतिशय युद्ध पातळीवर चालू आहेत आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे ऑक्टोबरच्या एंडिंगपर्यंत सुद्धा शेतकऱ्यांना मदत मिळू शकते. त्याच्यामुळे बघा, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनी तात्काळ पंचनामे करून घ्यायचे आहेत की जेणेकरून तुम्हाला मदत भेटायला अडचण येणार नाही. धन्यवाद.